नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये घरपरपंचा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे, तुम्ही पण बरेच असाल. यश दर्शन गेले ती शाळेमध्ये आणि आमचा चालू आहे आता जेवणाचा प्रोग्राम सकाळ सकाळ आणि जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे आता आमचा ज्येष्ठच पूजाचं चालू आहे इकडं वाडावाडी कराय, पूजाची वाडावाडी चालू आहे. पूजा आज वाढपे झालेली आहे इथं.
दूध खाणार आहे का? आणू का दूध?
दूध होय?
हा.
नको आहे. भाजी काय केली आहे?
बटाट.
अजून?
बटाट.
बटाट?
हम्म.
बटाटा म्हणायचं आहे का तुला?
बटाटा.
बटाटा केले का?
हा.
बरं बरं बरं. आणि लखन बी इकडं आणू लागतोय तिला. हाय लखन.
इथंच आहे. झालं आता, काय नाही बस.
आणि दूध असंच ना?
आणायचं तुला?
दूध नको मला.
ती रातचं आहे मग.
असू दे, असू दे, तेवढं खाऊ.
हो हा.
आता कोणा लावलं दूध आणायला?
आ.
दूध आणायला कोणा लावलं होतं?
लखनौला.
होय, बरं बरं बरं.
हम्म.
झाकायचं का त्याच्यावर?
राहू दे, गरम होईल.
काय चाललंय पूजा?
काय नाही, चाललंय जेवण करायचंय आता.
होय, लय हळद कुकू लावलंय का मैंदळा?
हम्म. हा, पाहुणे आली होती, ती लावलं या.
होय, बरं बरं बरं.
बटाट्याची भाजी केली
काय म्हणते?
बटाट्याची भाजी केली म्हणलं लय दिवसानं.
होय
वाटाणा टाकून.
होय,
हम्म.
मग हाय. आता झाला की पुसा. आता काय तुम्ही तिकाट बिकाट तर काय करच ना खायला.
हम्म. मग हे बटाटे तिखटच आहे की.
म्हणलं गुरुवारचा उपाशी झाला, आता तुम्ही काहीतरी करावं तिकाट पिकाट खायला, झणझणीत चमचमीत.
हम्म. होय होय, करू की करू.
हा काय नाही का आवड नाही तुम्हाला आता?
करू, आणून दिल्यावर काय ताव.
होय, मग हाय. काय हसते काय अवघड आहे खेळ.
चला बाई, आम्हाला लय काम असतंय, उरका पटापटा.
हा तर मंडळी, तुम्हाला एक सांगायची गोष्ट, मला सांगा, दवाखान्यातल्या गोळ्या बऱ्या का व्यायाम केलेला बरा? मला नक्की ह्या गोष्टीवर कमेंट करून सांगा. आपल्या फॅमिलीला विचारतोय मी, दवाखाना बरा का व्यायाम बरा? आपण जर नियमित आपल्या शरीराचा जर व्यायाम ठेवला तर आपल्याला एक रुपयाची गोळी लागत नाही. काय म्हणते काय?
तिकडे कोणाला तर बोलतो.
होय, आईनं अननसाचं झाड मागवले, अननस लावायचंय.
ऑनलाईन मागवलंय का?
हा, आणि मग तुला माझी आई काय अडण दिसते?
ऑनलाईन. नाही नाही, हुशार आहे त्या सासूबाई.
हां, <laughs> ऑनलाईन नाही, इथं आहे शेजारीचे तर झाड. मग आई म्हणली लावा, पुन्हा नंतर आणून देते. तर बघा तुम्हाला सांगायचं आहे.
यावं जेवायला.
हा जेवणार की मी जेवणार, पण आधी तुमच्या चाड्या सांगू द्या फॅमिलीला. सांगू का?
तुम्हाला तीच पडायला असतं माझं सांगायचं.
हां, पडलेलं नाव खरी ती गोष्ट आहे. मंडळी मला सांगा, दवाखाना बरा का व्यायाम बरा? मी किती वेळा मला तिला सांगून सांगून का मी अर्धा झालो, ढेरी गेली माझी, पाक ढेरीने ढेरी गेली हो का, पण अशी नाही गेली, व्यायाम करून गेली. काय होतं, शरीराचा थोडा व्यायाम असला म्हणजे अंगावरची चरबी जी फॅट्स आहे ती निघून जातं. असं मी मॅडमला बऱ्याच दिवस झालं सांगतोय. वर्ष झालं, वर्ष झालं का? किती वर्ष झालं? 2 वर्ष झाली का? थांब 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 एक मिनटं. किती वर्ष झाली? 2 वर्ष झाली. तर 2 वर्ष झाले मी तिला सांगतोय, पण मॅडम काय मनावर घेणार त्या. आओ हा हॅलो, थांबा, आई बोलवते एकच मिनटं, बघतो काय म्हणते. आई नानाचं झालंय जेवण, आम्हीच राहिलोय महाग आता. ही मांजरं अशी आरडते ती बिनकामीच खाऊन महिंद्र आणलं का? होय. आणि नानाचं चालू आहे काम, कोरडा इनायला इथं. वहिनी बसल्या त्या इथं, पोरं बाय आहे आपली. वहिनी कुठं चाललाय हो?
रानात.
फिरायला?
होय.
हो, वहिनी फिरायला चालल्या त्या.
खुरप घेऊन फिरायचं रानात.
होय.
हा.
कोरडा खायला आम्हाला बी आणा. होय वैसा वाळला चिळला.
महिन्यात
आणि ह्या का इथं नाना आणले ती ही रोपं फणसाची, चांगली ती घ्या. कशा ठेवू घ्या आता लागूस तर?
फणस आहे.
फणस आहे फणस. कशा ठेवू घे वर?
सावलीला ठेवायचं.
बर, ही तेवढी झाकून ठेवू कशात तरी थोड्या वेळ लावतो की जेवण करून. आता जेवण करतोय. कुठं बाहेर आहे का पार? मोठा खडा घेऊ की. कुठं आहे पार? पार मोठे आहे तर बाहेरच आहे ना का आत आहे?
तिकडं. चुलीपाशी असं.
बर चालतंय.
असं खांदण्यापेक्षा असं पारीनं होल पाडायचं आणि त्यात सोडायचं म्हणजे बराबर ते झाड.
लांब त्याला घालतो की मध्येपर्यंत. फणसच आली पाहिजे ती दणक्यानं. हा, पुढच्या महिन्यात फणस आली पाहिजे ती. बघा वहिनी कसं बोलते ते, मला जीवाला लागायचं. पुढच्या महिन्यात फणस आली पाहिजे ती, वहिनी म्हणते त्या. लगा जेवा फिवा म्हणा, काय आहे का नाही?
आता काय प्रत्येक घासाला मी तुम्हाला म्हणाव का जेवा जेवा म्हणून?
<laughs> हात धुवून घेतो बरं का मी एकदा. तुम्ही लगा बिगर हाताचाच बसला का रे जेवायला? हा गटाळ्यांनो. नाही जे हात बी धुवून बसले ती. सारखं बायकोला चिडू वाटतं, सारखं चिडू वाटतं. आणि लई चिडवलं की घेते हाणून मग सपा सपा तोंडावर. <laughs> हाय का नाही ग?
हम्म.
आता काय? हा बर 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 चालतंय वहिनी, ओके. वहिनी म्हणते त्या पार ठेवली आहे वाहू. आता ती फणसाची झाडं लावायची, ती फणस जायचं हे काय मग आपण दोघं.
हम्म.
तू कशी हाक मारणार? हा बर बर, फणस घ्या फणस कशी म्हणणार?
आया बाया न फणस.
हाय बाय नो. आणि दादा मामा नो नको का?
म्हणायचं तसं. ओ काका, ओ मामा, घ्या फणस, घ्या फणस. कितीला एक विकायचं बं? कितीला एक विकायचं?
मंडळी या जेवायला. मस्त भाजी केली बघ.
हम्म.
छोले भटुरे असले लागायला लागली.
हम्म.
छोलेची भाजी असली.
शोले.
शोले, शोले पिक्चर मधली भाजी.
ठाकूर ठाकूर आहे ना त्यातलं, त्यांनी शिकवले मला भाजी.
होय, ठाकूर आहे ना मग शोले पिक्चर मधला.
हम्म. ठाकूर. हम्म.
ऐकलं का मंडळी? पूजाला बटाट्याची भाजी करायला शिकवली शोले पिक्चर मधल्या ठाकूरनं. ते काय आचार्य होता का? हम्म, तो बघितला तरी का पिक्चर तरी? कितीदा कितीदा बघितलाय?
एकदा बघितलं असेल. चांगलं झालं म्हणला म्हणून का कमी केलं?
माझ्या अहो जिबीला फोडच आलाय माझ्या, शास पोळलाय माझा. आता म्हणू नको बायकोला आकृत बोलले म्हणून फोड आला, तसलं काय होणे.
हम्म. नाही तसं काय म्हणत मी.
माझ्या फॅमिलीला माहित आहे कोण कोणाला आखरीत बोलतंय ते.
कशामुळे पडला माहिती आहे का?
अगं दरवाजा राहिला लावायचा का? लावलाय? लावलाय ना?
मांजर घुसते ते घरात कवलं.
ते पुढचं नाही का ना दरवाजा लावला? ते पिना का येतो घरात आरडत बोंबलत, खायला दिलं तरी बी आरडतच बिनकामी.
टाकून आले सकाळ त्याला.
एक मांजर नाही पाळायला, पण 10 मांजर आहे ती बाहेर मोठी मोठी.
आणि कुत्री तर कुठली येते कुठली नाही, नवीन नवीन जाते कुत्र्या.
ते कुत्रं तर खेळतच.
प्रत्येक जण येते खाऊन जाते.
पण भुकायचे काय <laughs> भानगड नाही.
शेजारनं चोर जरी गेला तरी काय म्हणायचं नाही का, त्यांना घेणं त्यांना नाही, खाय भेटलं बाद झालं.
ते त्यातलं दूध खावा तेवढं.
त्यासाठीच कमी केलं.
हम्म.
आणि मंडळी आमच्या इथं भूताष्टी लवळ भागामध्ये चोराची टोळी आली आहे. सुधरून राहावं सगळ्यांना.
हम्म.
चोराची टोळी. आता तू काल आलती दुमदुमवाली,
हम्म.
दुमदुमवाली आलती. मॅडमनं काय केलं माहिती आहे का? आता दान करावं माणसानं, दान करायचं नाही असं मी म्हणत नाही. माझा डेमो आहे दान करायचं सगळ्याला, बरं का. पण आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्याकडनं जेवढं त्यांना काय बाबा होते मदत तेवढी आपण करायची. का ती मागल तेवढं द्यायचंच का मदत?
हालत बी नाही ते दिल्याशिवाय.
बोलायचं असं रागाटून, आम्ही बी खातोय म्हणायचं मागूनच. एकदा तर ठिकच ओतलं होतं बिचारीनं, ओतलं होतं का नाही खरं सांग.
<laughs>
दमदमवाली आली आणि फावडं पडलं म्हणली का, हा गाठली बिचारी गोळी साळी, फावडं पडलं म्हणली, हातारली झोळी, बरं म्हणली झोळी बुजव.
हम्म. लय दिवस झाले त्याला.
वत्ती कुठं बसतोय, वत्ती कुठं बसतोय, साईडला जोळ्या जायची. ठिकच ओतलं बिचारीने, पूर्ण ठिकत दिलं, जावा म्हणली घेऊन. असे हाणायचे होते, पण मला जाऊ द्या रड फड. आणि काल बी आता शाने एवढी केली या, रोज टीव्ही नाही हिला रोज शिकवतोय मी काय काय, तरी बी कानाला केलं, 3 बऱ्या दिलं, 3 बऱ्या. ते म्हणले एवढंच होय, आता गहू आणा. मग गहू एवढंच होय, भरलं नाही की. आणि त्यांचा शेर केवढा, पायलीचा शेर भरते ते, तरी माझ्या मते शेर शेर प्रत्येक वेळेला दिला असेल.
औषधात
3 शेर तर म्हणजे एका शेरमध्ये 2 किलो ज्वारी असते मंडळी.
शिरशिर ना.
पायली कमीच दिली असेल, पायली एवढी ज्वारी दिली असेल का नाही.
ती जर म्हणली असते ना अजून भरून, मी म्हणलं असतं तुम्हीच द्या मला जोगा वाडा, मी परडी आणते देवळातली. आणि तुमचा मलिदा पोचतोय म्हणला देवाला.
बघा
म्हणलं मलिद्याला काय लागतंय म्हणलं, एका चपातीचा ती होतोय मलिदा होतोय.
हिला फक्त माझ्या पुढं तोंड चालतं हिचं, तुम्हाला सांगतो, नाहीतर नाही काय. हिची रेशन फक्त माझ्या पुरती मर्यादित आहे, दुसरीकडे नाही तोंड उचलत. आता उचलेला खाताना
मग
तुम्ही म्हणता पूजा ताई आमची भांडत नसल, गोळ्या आहे. मैंदाळी भांडती, पिता पाडती माझी.
मग मी स्वतः
चापट हाणून घेतली याच्यासाठी राहते.
हा
म्हणलं तिला नको हाणायला,
इतका त्रास दिला मी त्यांना
एवढा वैताग देते.
रात्री बरं का. आता विचार कराय गाण्याला गेलते म्हणा रात्री.
म्हणजे असं तिथल्या तिथनं असं केलं आहे का?
मोबाईल मधनं का गाण्याला बसल्यावर आपलं असं केलं कालून द्यायचं.
हा, भाजी लई जाम लागते का तो केलेली?
आज वाडीला जायचं होतं.
लोकांना भाजी दे की. काय म्हणते पूजा?
वाडीला जायचं,
का ग?
पोराला शर्ट आणायच्या त्या,
होय,
दर्शनला पॅन्ट आणायच्या.
वाढेला आज काही नाही, पण उद्या जाईन बघ. आज नाही का मला काम आहे आज लय.
माळवं नाही आता, बटाट्याची भाजी आज केली संपली,
भाजी घेतली की? शापूची भाजी घेतली मला.
टमाटे नाही ती या
बर, अजून
महत्वाचं. तुम्ही उद्या उद्या म्हणलं की लगे उद्या कुठं जायचं म्हणलं की झालं कॅन्सल.
आता उद्या आम्ही तुळजापूरला जाणार आहे दोघं.
बघा आणि कधी जायचं
बरं, वेळ भेटला मध्ये वेळ तरी जाऊन पळत जाऊन लगेच
कधी.
दुपारी.
पोरांच्या मापचे कपडे म्हणलं की त्यांनाच घ्यावं लागतं,
न्यायचं आहे त्यांना.
दादाला न्यावं लागतं.
बर, पुन्हा
दादाला मापाचे कपडे घेतल्याशिवाय येत नाही त्या.
पुन्हा कुणी सामोरं जावं भांडणाला. होय, एवढं नाही बाबा आपल्यामध्ये वाद रुसणं. चालले पे पाण्याला पुन्हा असं म्हणते, पण मी म्हणत असं असू दे असू दे, चाललीच होय जा, आहे का नाही?
होय. कात्रे आपण घेतलेल्या जत्रातल्या खराबच आहे त्या, कापड बी कातरत नाही त्याला. फसवलं त्या बाबाला.
असू दे, आता बाबांना कसं फसवायचं ते का तर जे जी कंपनी आहे त्यांनी फसवलं म्हणायचं त्यांना.
आणि कागदच तेवढा कापतोय आता, कागद कापून काय करावं?
कागद कापायचीच का तर असं
ते बी पुढच्या शेंड्यांना कापते ते असे.
राहिला विषय मागचा अर्धा मला सांग, फॅमिली समोर विचारतोय, ये मला कधीपासून येणार आहे तू मला सांग.
उद्यापासून मी ज्या वेळेस आम्हाला होय म्हणेन ना त्यावेळेस ती स्वतःच उठत नाही.
असं किती दिवस झालं म्हणतेस तू?
खरं बोलायचं, खरं बोलायचं आता.
पण एका बरं मी जागलेला असतो रात का कार्यक्रमाला गेलेला असतो तेव्हा जमलेला असतो.
मग मी नसते का जगलेली? मी नसते का गाण्याला येत तुमच्यासोबत?
पण मला काय म्हणायचं
मला तर काय करावं लागतंय, गाण्यावरनं येऊन सकाळनं पोरांसाठी स्वयंपाक करावा लागतो. म्हणजे ते ये आमला चल, आणि मी होय म्हणलं की ते उठतच नाही तर स्वतः, आणि माझ्यावर ढकलून देते.
एका दिवशी पुढाकार घ्यावा कधीतरी.
कशाचा?
चला चला चला
<laughs>
उठूच वाटत नाही.
मग मला वाटतं कटळून गेलाय माणूस, कशाला उठवावं, म्हणून मी बी गप्प बसते. माझे मी आपलं उठून माझ्या माझ्या कामाला.
ए, लय अवघड आहे. मला काय करायचंय, जाड होणार तू, दुखणार तुझं, म्हातारपणी उठाय बसा येत नाही पहिली गोष्ट. ती
आता मध्ये काय व्यायामच करत होते का? माझी कंबर दुखत नव्हती तेव्हा. काय होतंय, भांडी न कपडे लय पडली आणि ती बसून बसून गॅप पडलेला, त्याच्यामुळं लगेच दुखतंय मग थोडंसं.
गॅप सुद्धा नीट झालता का तर जरा थोडा
हा मग आता किती दिवस झालं कामाला आहे का सुट्टी फिट्टी?
हालचाल हालचाल करत होती.
सुट्टी फिट्टी असते कामाला मला.
बसून वजन वाढलं की बरोबर अजून कंबरचा चालू होते खेळ.
5 दिवस झालं कपडे धुते, तुमच्या कपाटातले सगळे तसेच कपडे निघते ते अजून. काय नेमकं करताय काय मला कळतच नाही.
खरंच जा, माझे तर आपलं कोण धुवायचं तुझ्याशिवाय.
<laughs> आणि लेकरांचं वेगळंच, गावाला जायचं म्हणल्यावर तर मग जास्तच कपडे पडते.
हे काय काम आहे का हो सांगा, कर्तव्य का नाही का बाईचं घरातलं?
त्याला करतोय म्हणते काम नाही काय ते. <laughs>
घरातलं काम करणं म्हणजे कर्तव्य असतं.
काय नाही, वॉशिंग मशीनच घेऊ आपण, जाऊ दे.
हां ऐकलं का? काय नाही वॉशिंग मशीन घेऊ आपण.
नाही नाही घेऊच वॉशिंग मशीन.
काय सांगता, खरं का?
नाही हा घ्यायचीच हा, जाऊ द्या.
हा हा पुन्हा किती वजन वाढवायचं, पुन्हा किती वजन वाढवायचं?
हा नाही परत बारीक व्हायचं.
आता हाय तरी वजन कमी होईना,
आता खरं सांगायचं म्हणलं का नाही, वजन वाढायचं असं बी नाही की मी 24 तास जेवणच करत बसते, सकाळ आणि संध्याकाळ. मग दुपारच्या त्याच्यात तर जेवण केलं की मला पचन होत नाही, झोपलेले असते ना मग पचन होत नाही.
झोपलेले असते.
दुपारनं जेवण केलं की उलट्या होत्या त्या.
हा.
माणसाला कसं असतं, सुख असलं का नाही माणूस चांगलाच राहतो. अर्धी जरी चटणी भाकर खाल्ली तरी चांगलीच तब्येत राहते.
म्हणजे तुला दुःख आहे काय माझ्यापाशी?
मला कशाचं दुःख नसल्यावर म्हणलंय मी.
हां
आणि ज्याच्या मागं किती बी सगळं मस्त खावा, 3-4 वेळा खावा, नाही तर दिवसभर बी चरा. आणि लय कारपार मागं असला, सुख नसलं, टेन्शन असलं की माणूस सगळं झडतं.
मग तुला टेन्शन नाही का काय कारण नाही का तुला माझं?
तसं आमचं काय हा नाही, मग काय द्यायचं काय टेन्शन मला. अर्धी जरी भाकरी खाल्ली तरी माणसाला चांगलं वाटतं, चांगलं शरीर दणकट राहतं.
तुला कारच देतो आता, झपकच लावतो तुला.
हम्म.
कमी होत आहे ना तसं?
हा.
बर.
हा तर मंडळी मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे आमच्या घरपरपंचमध्ये असंच राहणार. घरपरपंच म्हणलं की ह्या घरात अशाच गोष्टी असणार.
चला आज आम्ही वॉशिंग मशीन घेऊन येतो.
असं पूजा तिच्या पप्पाला फोन करणार आहे आता.
हा हा, पप्पाने दिलंय सगळं मला, आता तुमची बारी आहे.
काय काय दिलंय? वॉशिंग मशीन कुठं आहे?
सगळं दिलंय म्हणलंय, सोफा, कूलर, फ्रीज सगळं दिलंय.
वॉशिंग मशीन कुठं आहे?
आता फक्त काय राहिलंय, वॉशिंग मशीन. ते म्हणलं होतं मी घेतो भाऊ, भाऊ मी घेतो वॉशिंग मशीन, काय देऊ नका असं म्हणल्यावर मग बरं म्हणलं.
मग तीच मागा.
तर आता घ्यायचं आहे आज.
आता आता कॅन्सल झालाय का? कर फोन भावाला का मी लावू?
नाही नाही, तुम्ही म्हणला शब्द दिला की ते शब्द पाळावा लागतो.
मिस करतो सासऱ्याला फोन. फोन करतो सासऱ्याला. चला.
आमच्या पप्पाने विचारलं होतं बरं का, वॉशिंग मशीन घ्यायची राहिली घ्यायची आहे.
हम्म.
तर म्हणलं भाऊ काय करायची वॉशिंग मशीन, मी घेतो लग्न झाल्यावर. लग्न झाल्यावर जी म्हणत म्हणत आता 7-8 वर्ष जरी झाले ते तरी वॉशिंग मशीनचं काय नाव काढलं काढलं नाही.
हम्म.
त्याच्यावर आज म्हणलं चल वॉशिंग मशीन घेऊ, बरं म्हणलं चला. असं झालं.
उगं उगं म्हणलं होतं का?
पण मी खरं खरं समजत असताय तुम्ही बोलल्यानं.
बघा, आणि तुम्ही म्हणता गरीब आहे पूजाताई आमची गरीब आहे.
कोण गरीब?
कशात गरीब आहे हो?
मी म्हणले कोण काय बी म्हणू दे, पण मी म्हणले का स्वतः मी लय गरीब आहे व मी लय गरीब आहे.
तुकडा चपाती की मला चतकोर लोकांना आवडतं घेतलं.
त्यानं डायटिंग केली चालू, तुम्ही नाही केली डायटिंग?
हम्म? बघा, खाऊन दे का माणसाने.
बघा मी
अगं डायटिंग जरी न हो जेवलं तरी मला हालचाल तेवढी असते, पळापळ तेवढी असते माझ्या मागं.
गाडीवर बसून बसून.
मी कुठं इथं पाण्यात पल्ल्याने बसतोय.
राहू दे,
वॉशिंग मशीन घ्यायची
सकाळनं सपाटन परत दुपारनं पुढं.
आहे का काय?
आता अजून व्हायचं आहे, ते जायचं आहे पोटात, म्हणून काय वाटत नाही तसं.
असं सत्य बोललं की खऱ्याला सुद्धा राग येतो आहे का नाही?
नाही पण मी नाही जात रागाला. जायचंय ना आपल्याला वॉशिंग मशीन आणायला, चला वर का.
अशी करते.
नाही नाही, चलाच आता वॉशिंग मशीन घ्यायची, चला की मग.
आणा की आणा आणा, मी येतो गाडी घेऊन, भाडं देतो मी गाडीचं, नको काळजी करू.
तुम्ही असल्याशिवाय पेमेंट करणारच माणूस नसल्यावर तिथं काय गाडी घेऊन मी जाऊन काय करणार?
मला फोन लावतो की मी भाऊला लावू का?
भाऊला नाही तुम्ही म्हणला स्वतः, भाऊ राहू द्या, देऊ नका काय वॉशिंग मशीन, मी घेईन तिकडं असं म्हणलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे पप्पा म्हणलं बरं राहू द्या. पैसे देत होतं ते सुद्धा नग म्हणलं पैसे, म्हणलं माझ्या माझ्या स्वतःच्या कष्टाची घेणार आहे मी वॉशिंग मशीन, माझेच लय कपडे धुवावे लागते पूजाला, जीन्सची पॅन्ट ते आहे ते असं म्हणलं ते स्वतःच्या तोंडानं आहे ना.
चला बाय, तुम्हाला काय तवा आता तुम्ही जेवण केलं की बसताल, मला कपडे धुवायचे ते आज.
होय.
कपड्याच्या एक अलीकडे जीव पडतोय.
म्हणून नवा म्हणून वॉशिंग मशीन आणायची.
मग काय वॉशिंग मशीन नुसतं कपडे नका काय धुवायला? आजच्या दिवस कपडे धुवायचे, उद्याच्याला मग वॉशिंग मशीन येणार.
आता भाऊ तिकडं वाघोलीला गेलं ते तालुकर, आता माघारी यायचं पिंपळनेरला, तिथनं मग वाडीला यायचं, तिथनं आम्ही वॉशिंग मशीन बघायचो.
त्यांच्याच मनावर काय आता तुम्ही घेणार म्हणलं तुम्हाला पसंत असेल तीच घेणार ना आपण.
मग पैसे काय
तुम्ही म्हणला मी स्वतः घेतो माझ्या पैशाच्या खर्चात.
बरं, म्हणजे तात्पुरतं देऊ का मी?
घ्या.
नाही ते उधार देते ते हप्ता भरायचा.
नाही नाही, घ्या.
<laughs> बस मंडळी, आता भांडणं लागले ते आमची जरा.
चला बाय. हं. आता जरा जोरात भांडणं करायचं, उभा राहून बसून नाही ते एवढे.
आता गुचकार घेतो आपण, बोचकार घेतो जरा.
दुखायचं. हम्म.
बाय.
चांगला फरक पडला होता बघा त्या गोळ्या.
पडला का नाही फरक?